Welcome to Rashmi's rasoi. Paneer मटरची भाजी तर सर्वांनाच खायला आवडते, पण पनीर मटरची भाजी बनवायची झाली तर नेहमी त्याची पूर्वतयारी असते. काजू पेस्ट बनवा, टोमॅटो प्युरी बनवा, एक मसाला तयार करा त्यासाठी. पण आज आपण असं कोणतीही गोष्ट न करता झटपट अशी पनीर मटरच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कोणतीही काजूची पेस्ट किंवा टोमॅटो प्युरी न वापरता आज आपण पनीर मटरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी 200 ग्राम आपण पनीर घेतलं आहे, 150 ग्राम मटरचे दाणे, 100 ग्राम दही, 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप पूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. गॅसवर आपण पनीर मटर बनवण्याकरता पॅन गरम करत ठेवला आहे. 2 टेबलस्पून तेल घेणार आहोत. हे बघा, तेल पण छान गरम झालं आहे. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आपण. कांदा तेलावर छान शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी लोवर करते. लो फ्लेमवरच कांदा शिजवणार आहोत. कांदा पण जवळपास शिजत आला आहे. आता 1 टेबलस्पून एवढं आलं लसूण पेस्ट घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट देखील कांद्यासोबतच व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चा वास येत नाही. आलं लसूण पेस्ट पण व्यवस्थित अगदी तेलावर शिजवून झाली आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हा लाल तिखट आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड. ही पूड मी घरीच बनवली, त्याचा व्हिडिओ देखील अपलोड केला आहे. अर्धा चमचा गरम मसाला. हा गरम मसाला पण आपण घरीच तयार केलेला आहे, तो व्हिडिओ देखील अपलोड केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आता हे सर्व मसाले अगदी व्यवस्थित आपल्याला तेलावर असे परतून घ्यायचे. परतून झाले की ह्याच्यामध्ये 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतले, म्हणजे जेवढा कांदा असेल ना त्याच्या डबल टोमॅटो यूज करायचा आहे आपल्याला. आता टोमॅटो पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
टोमॅटो मिक्स करून झाले की आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि एक 3 ते 4 मिनिटासाठी लो फ्लेमवर टोमॅटो शिजवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटं झालेत, आपण टोमॅटो शिजत ठेवलेले, झाकण काढून बघतोय. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल वाफेवर टोमॅटो छानपैकी शिजले गेलेत. आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर अगदी व्यवस्थित ह्या कालत्याने ना आपण ह्याला असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता काश्मीरी मिरची पावडरमुळे किती सुंदर असा लाल रंग आलाय आणि तेल पण छान सुटलं गेलंय. मिक्स करून झालं की आता आपण ह्याच्यामध्ये हे मटरचे दाणे ॲड करणार आहोत. पाव किलो मटर घेतले होते, त्याचे हे दाणे मी काढून घेतले. नंतर 200 ग्राम हा पनीर, हा अमूलचा पनीर आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आता भाजी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला ग्रेव्हीमध्ये. ही भाजी अचानक कोण पाहुणे आले घरात तर आपला पनीर आणलेलाच असतो जेव्हा आपण सामान भरतो तेव्हा झटपट असं हे पनीर मटरची विदाऊट ग्रेव्हीची भाजी करायला खूप सोपी जाते. मिक्स करून झालंय. आता गॅसची फ्लेम थोडी लो करून घेते मी. हे बघा, 100 ग्राम एवढं हे दही होतं, व्यवस्थित फेटून घेतलं आहे. आता लो फ्लेमवर हे दही आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. दही ॲड केल्यावर अगदी अलगदपणे आपल्याला हे कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे 1-2 मिनिटासाठी तरी, आणि गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता 1-2 मिनिटं झाली आहेत, अगदी लो टू मीडियम फ्लेमवर दही व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेतलंय, म्हणजे ते दही ना आता फाटलं जाणार नाही. आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेते. हे बघा, आपल्या भाजीला छान उकळी पण आली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो करून 4 ते 5 मिनिटासाठी पनीर आणि मटर शिजवून घ्यायचे आहेत.
4 ते 5 मिनिटं झालेत, झाकण उघडून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का किती सुंदर अशी आपली ही पनीर मटरची भाजी तयार झाली आहे. मटर तर शिजायला अगदी 2 मिनिटच लागतात. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा साखर घालणार आहोत, कारण का दही असली तर थोडीशी तरी साखर आवर्जून घालायचीच असते. आणि चमचाभर ही कसुरी मेथी घेतली आहे. मी कसुरी मेथी आणली ना, एव्हरेस्टचीच कसुरी मेथी वापरते. आणली का थोडीशी भाजून ठेवते. भाजून ठेवलीत ना का हे बघा असं ह्याचं ना छान भुगा होतो. म्हणजे हाताने आपण थोडीशी असं हे करून घेतली का अगदी व्यवस्थित ती स्मॅश होते. आता गॅसची फ्लेम आपण हाय करणार आहोत. हाय फ्लेमवर एकदा हे पनीर मटर मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी देखील काढून घ्यायची आहे. कसुरी मेथी घातली की अगदी भाजीला ढाबा स्टाईल म्हणजे अशी टेस्ट येते. हे बघा, सुंदर अशी काजू किंवा फ्रेश क्रीम, टोमॅटो प्युरी न वापरता झटपट अशी ही आपली चटपटीत पनीर मटरची भाजी रेडी झाली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते वर. तयार झालेली ही पनीर मटरची भाजी आता आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. चमचमीत आणि झटपट काजूची पेस्ट किंवा फ्रेश क्रीम न यूज करता तयार केलेली ही पनीर मटरची भाजी आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी पण नेऊ शकता. चपाती, भाकरी, रोटी, नान किंवा पुऱ्यांसोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण मी बनवलेली झटपट अशी ही पनीर मटरच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही पनीर मटरची भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही पनीर मटरची भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या पनीर मटरच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.